स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. रायगड प्रेस क्लब आणि संलग्न असलेल्या खालापूर प्रेस क्लबचा विसावा वर्धापन दिन आणि पुरस्कार वितरण सोहळा शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात खोपोली येथील महाराजा मंगल कार्यालयात संपन्न झाला. या सोहळ्याचं उद्घाटन खासदार तथा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष Sunil Tatkare आणि मुख्य विश्वस्त मराठी पत्रकार परिषद तथा संस्थापक Raigad press club S M Deshmukh यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मराठी पत्रकार परिषद अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर, आघाडीचे वृत्त निवेदक विशाल परदेशी, दैनिक सागरच्या संपादिका श्रीमती शुभदा जोशी, जिल्हाध्यक्ष मनोज खांबे, माजी नगराध्यक्ष दत्ताजी मसूरकर, भाजपचे किरण ठाकरे यांच्यासहित राजकीय आणि अन्य विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी रायगड प्रेस क्लबचे सर्व पदाधिकारी, खालापूर प्रेस क्लबचे प्रशांत गोपाळे, अनिल पाटील, एस टी पाटील, रवींद्र मोरे, समाधान दिसले, काशीनाथ जाधव, संतोषी म्हात्रे, राज साळुंखे, नवज्योत पिंगळे, भाई जगन्नाथ ओव्हाळ आदींनी मेहनत घेतली. वर्धापन दिनानिमित्त रायगड प्रेस क्लबकडून रायगड जिल्ह्यातील पत्रकार तसंच खालापूर खोपोली परिसरातील पत्रकार आणि विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. रायगड प्रेस क्लबकडून यात आचार्य अत्रे राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार दैनिक सागरच्या संपादिका श्रीमती शुभदा जोशी यांना आणि जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार आनंद जोशी, निशिकांत जोशी स्मृती पुरस्कार विजय कडू, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला पत्रकार पुरस्कार स्वाती घोसाळकर, पत्रकार धम्मशील सावंत यांना दीपक शिंदे स्मृती, कमलेश ठाकूर, राजेंद्र जाधव, समाधान दिसले, प्रकाश कदम, सागर जैन, उत्तम तांबे, कुमार देशपांडे यांना आणि रायगड जिल्हा श्रमिक पत्रकार म्हणून उत्तम तांबडे, गणेश चोडणेकर यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी खालापूर प्रेस क्लबकडून तालुक्यात राजकीय, वैद्यकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, प्रशासकीय क्षेत्रासह अन्य विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवर व्यक्तींचा गौरव करण्यात आला. यावेळी खासदार Sunil Tatkare यांना बोलताना पत्रकारांच्या समस्यांबाबत लोकप्रतिनिधी जागरूक असून केंद्र स्तरावर पत्रकार संरक्षण कायदा पारित होण्यासाठी आपण पाठपुरावा करणार असल्याचं सांगितलं. तसंच रायगड प्रेस क्लब आणि खालापूर प्रेस क्लब ही पत्रकारांची संस्था एक आदर्श सामाजिक संस्था असल्याचे गौरव उद्गार काढले. त्याचसोबत तटकरे यांनी आपल्या राजकीय शैलीत विरोधकांचं नाव न घेता चिमटा घेतला. माझी ओळख काय आहे हे कुणाला समजणार नाही आणि आज मी एकटा येथे आलोय, ती बाकीच्यांची हिंमत दिसली नाही म्हणून चिमटा घेतला. यावेळी तटकरे यांनी आमदार भरत गोगावले, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी यांचं नाव जरी घेणं टाळलं असलं तरी त्यांना राजकीय भाषेत शालजोडे घातले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मुख्य विश्वस्त आणि मराठी पत्रकार परिषद तथा संस्थापक Raigad press club S M Deshmukh यांनी रायगड प्रेस क्लबचा कार्याचा आढावा घेत जिल्हा आणि खालापूर प्रेस क्लबच्या कार्याचं कौतुक केलं. तसंच माजी अध्यक्ष मनोज खांबे, नवनिर्वाचित अध्यक्ष प्रशांत गोपाळे यांचे कार्याचे तोंड भरून कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रस्तावित विद्यमान अध्यक्ष मनोज खांबे यांनी केलं. यावेळी मिलिंद अष्टीवकर, विशाल परदेशी यांनी मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन जगदीश मरागजे आणि आभार प्रदर्शन नवनिर्वाचित अध्यक्ष प्रशांत गोपाळे यांनी मानलंय. पुरस्कार सोहळ्यात महेश बुवा देशमुख यांचा बहारदार मराठी आणि हिंदी गीतांचा संगीतमय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खालापूर.